नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24. बातम्या.
काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्याचा हरदिन मॉर्निंग ग्रुपकडून निषेध. भिंगारमध्ये शोकसभा घेऊन बळी गेलेल्या नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली. शांतता भंग करणाऱ्या शक्तींना ठोस उत्तर देण्याची मागणी. दहशतवाद्यांना आता ठोस उत्तर देण्याची गरज आहे, संजय सपकाळ. काश्मीर खोऱ्यातील पहलगामजवळील बायसरन भागात झालेल्या निर्घृण दहशतवादी हल्ल्याचा निषेध करत हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने भिंगार येथील भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले. या हल्ल्यात बळी पडलेल्या 28 निरपराध नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. या शोकसभेसाठी हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, सचिन चोपडा, रमेश वराडे, रतन शेठ मेहेत्रे, मेजर दिलीपराव ठोकळ, दीपकराव धाडगे, पत्रकार जहीर सय्यद, सुधीर शेठ कपाळे, अशोकराव पराते, विलासराव आहेर, सर्वेश सपकाळ, दीपकराव घोडगे, अभिजित सपकाळ, विकास भिंगारदिवे, सरदार सिंग परदेशी, अविनाश जाधव, अविनाश पोतदार, दिलीप शेठ गुगळे, प्रकाश देवलाळीकर, शेषराव पालवे, रामनाथ गर्जे, कुमार धतुरे, योगेश चौधरी, मुन्ना वागसकर, दशरथराव मुंडे, नामदेवराव जावळे, अमोल सकपाळ, संतोष वीर, अनिल शिरसाट, पंडितजी आदी लोक यावेळी उपस्थित होते. यावेळी संजय सपकाळ म्हणाले की, काश्मीरमध्ये सातत्याने अशांतता माजवण्याचे षडयंत्र रचले जात आहे. पाकिस्तानसारखे शत्रू राष्ट्र दहशतवादी संघटनांना पाठीशी घालून भारताची एकता, शांतता आणि अखंडतेला सुरुंग लावण्याचा प्रयत्न करत आहे. धर्माच्या नावावर निरपराध नागरिकांवर हल्ला करणे हे केवळ कायरतेचे लक्षण आहे. याचा मी तीव्र निषेध करतो. केंद्र सरकारने अशा हल्ल्यामागील शक्तींना शोधून काढून कठोर शासन करण्याची यावेळी मागणी केली. या सभेत सर्वांनी एकमताने हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करत केंद्र सरकारने दहशतवादी संघटनांवर व त्यांना पाठबळ देणाऱ्या शत्रू राष्ट्रांवर कारवाईची मागणी केली. दहशतवाद्यांचा हेतू म्हणजे भीती निर्माण करून समाजात अस्थिरता पसरविणे. मात्र भारतवासीय एकदलाने याला प्रत्युत्तर देतील असा विश्वास उपस्थितांमध्ये व्यक्त केला गेला. तर सभेच्या अखेरीस उपस्थित सर्वांनी मौन पाळून हल्ल्यात बळी गेलेल्या नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. तसेच भविष्यात अशा घटना पुन्हा होऊ नयेत यासाठी सरकारने तातडीने कठोर पावले उचलावीत अशी मागणीही करण्यात आली.